अंगणात खेळणाऱ्या सहा वर्षीय चिमुरडीला बिबट्यानं उचलून नेलं. आईच्या डोळ्यादेखत चिमुरडी रियंका पवारला तुरीच्या शेतात पळवलं. पिंजरा गावातच पडून असल्यानं वन विभागाच्या कारभारावर संताप. नगर तालुक्यातील खारेकर्जुने येथे घरासमोर अंगणात खेळणाऱ्या सहा वर्षाच्या चिमुरडीला बिबट्यानं उचलून नेल्याची धक्कादायक घटना बुधवारी सायंकाळी घडली. रियांका सुनील पवार, वय वर्ष सहा, राहणार खारेकर्जुने, तालुका जिल्हा अहिल्यानगर असं तिचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी धाव घेत रात्री उशिरापर्यंत चिमुरडीचा शोध घेतला. कोपरगाव तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात महिलाचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच काल बुधवारी पुन्हा अहिल्यानगर तालुक्यातील खारेकर्जुने येथे बिबट्यानं सहा वर्षाच्या मुलीला उचलून नेलं. स्थानिक नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सायंकाळी रियंका पवार ही घराच्या अंगणात खेळत होती व तिची आई घरासमोर काम करत होती. सायंकाळी सात वाजण्याच्या सुमाराला बिबट्यानं अंगणात खेळणाऱ्या रियंकावर झडप घातली. तिची आर्त किंकाळी ऐकून आईनं तिच्याकडे धाव घेतली. आईच्या डोळ्यादेखतच बिबट्यानं चिमुरड्या प्रियंकाला उचलून तुरीच्या शेतात धूम ठोकली. आईनं बिबट्याचा पाठलाग केला, परंतु काही क्षणातच तो रियंकाला घेऊन तुरीच्या शेतात दिसेनासा झाला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिक गोळा झाले. त्यांनी तब्बल एक ते दीड तास संपूर्ण तुरीचं शेत पिंजून काढलं, मात्र रियंकाचा शोध लागला नव्हता. एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माणिक चौधरी पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. तसेच वन विभागाचे अधिकारी व कर्मचारीही घटनास्थळी पोहोचले. रात्री उशिरापर्यंत ड्रोनच्या सहाय्यानं वन विभागाचे कर्मचारी आणि पोलीस पथक चिमुरडीचा शोध घेत होते. खारेकर्जुने परिसरात दिवाळीच्या अगोदरच बिबट्याचा वावर होता. शेतकऱ्यांनी बिबट्या पाहिल्यानं वन विभागाकडे पिंजरा बसवण्याची मागणी केली जात होती. वन विभागानं गावात पिंजरा आणलाही होता, मात्र त्याच्या गजांना वेल्डिंग करवायचे असल्यानं तो गावातच ठेवला होता. त्यातच बुधवारी सायंकाळी बिबट्यानं चिमुरडीवर हल्ला केला आणि वन विभागाचा तो पिंजरा गावातच पडून राहिला. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.